सहकारी संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे नव्याण्णव नियम जे तुम्हाला माहीत असणं अतिशय आवश्यक आहे. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठच्या अंतर्गत ज्या सहकारी संस्था नोंदणी झालेल्या असतात, ज्यामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्था असतील किंवा इतर सर्वच प्रकारच्या पतसंस्था, सेवा सहकारी संस्था किंवा इतर सगळ्याच प्रकारच्या ज्या संस्था असतात, त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या बाबतीमध्ये कलम पंच्याहत्तरमध्ये तरतूद आहे. प्रत्येक सहकारी संस्थेने वार्षिक सर्वसाधारण सभा घेणं बंधनकारक आहे. ती न घेतल्यास संबंधित जे संचालक मंडळ आहे त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते कलम पंच्याहत्तर मध्ये. वार्षिक सर्वसाधारण सभा सभासदांची सभा असते. ही सभा संस्थेच्या कारभाराची अंतिम आणि सर्वोच्च प्राधिकरण मानली जाते. म्हणजे ही सभा जी असते ती सार्वभौम असते. इथे घेतलेले निर्णय हे सर्व सभासदांना पाळणं बंधनकारक असते. ते कोणत्याही कायद्याचं उल्लंघन करणारे नसावेत एवढी एक अट असते. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं व्यवस्थापकीय समितीला, संचालकांना मागील वर्षाचा कारभार आणि हिशोब मांडण्याची एक संधी असते. आपण वर्षभर केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडून सभासदांच्या समोर जाण्याची एक संधी असते. प्रत्येक सहकारी संस्थेचे आर्थिक वर्ष एकतीस मार्च रोजी संपतं आणि त्यानंतर संस्थेला चार महिन्याच्या आत हिशोबपत्रक, लेखापरीक्षण पूर्ण करून घ्यावं लागतं नियम क्रमांक एकसष्ट नुसार. वार्षिक सर्वसाधारण सभा ही आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिन्याच्या आत घेणं बंधनकारक असतं. म्हणजे एकतीस मार्चला वर्ष संपतं, तीस सप्टेंबर पूर्वी वार्षिक सर्वसाधारण सभा घेणं हे अनिवार्य असतं कलम पंच्याहत्तर एक नुसार. अपवादात्मक परिस्थितीमध्ये जसं की संसर्गजन्य रोग, पूर, दुष्काळ किंवा भूकंप अशी परिस्थिती निर्माण झाल्यासच निबंधकाला सभेची मुदत वाढवण्याचा अधिकार आहे आणि ही वाढ जास्तीत जास्त तीन महिन्यापेक्षा, म्हणजे ही वाढ जी आहे, मुदत जी आहे ती तीन महिन्यापेक्षा अधिक असू शकत नाही. समितीला जर संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची मुदत वाढवून घ्यायची असेल तर निबंधकाची परवानगी लागते. जर संचालक मंडळाने, समितीने संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा घेतली नाही तर निबंधक स्वतः किंवा निबंधकांनी नेमलेल्या प्राधिकृत अधिकाऱ्यामार्फत वार्षिक सर्वसाधारण सभा बोलवू शकतात. त्यासाठी सभासदांनी निबंधकाकडे मागणी करणं गरजेचं असतं. वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यामध्ये जर समितीने कसूर केली तर समिती पुढील पाच वर्षासाठी कोणत्याही निवडणुकीमध्ये सहभागी घेण्यास, उमेदवार म्हणून उभं राहण्यास, समितीवर निवडला जाण्यास अपात्र केला जाऊ शकतो. तसेच ज्या समितीमध्ये आहात ती पूर्ण समिती ही अपात्र ठरवली जाऊ शकते सहकार कायद्याचं कलम पंच्याहत्तर पाच अनुसार. याशिवाय वार्षिक सर्वसाधारण सभा न घेणाऱ्या पदाधिकाऱ्यांवरती, सदस्यांवरती पाच हजारापर्यंत दंड ठोठावण्याचा अधिकार सुद्धा निबंधकांना आहे. आर्थिक वर्ष संपल्यानंतर चार महिन्याच्या आत संस्थेने वा वार्षिक हिशोबपत्रकं जसं ताळेबंद, बॅलन्स शीट, नफा तोटा पत्रक, तेरीस पत्रक वगैरे हे तयार करणं बंधनकारक असतं नियम एकसष्टनुसार. संस्थेने शासन मान्यता प्राप्त, शासनाची तालिका आहे, पॅनल आहे, ज्यावरच्या लेखापरीक्षकाकडून लेखापरीक्षण करून घेणं अनिवार्य असतं. या लेखापरीक्षकाची नेमणूक गेल्या वर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सहकार कायद्याचं कलम एक्क्याऐंशी नुसार झालेली असणं गरजेचं असतं. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मागील वर्षाच्या लेखापरीक्षणातील ज्या चुका आहेत, त्रुटी आहेत, त्या दुरुस्त करून त्याचा दुरुस्ती अहवाल तयार करून वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठेवणं गरजेचं असतं सहकार कायद्याचं कलम पंच्याहत्तर दोन सात नुसार. त्याचबरोबर पुढील वर्षाचा आर्थिक जो अर्थसंकल्प आहे, खर्च उत्पन्न, हा वार्षिक अर्थसंकल्प व्यवस्थापकीय समितीने तयार करून वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मांडणं गरजेचं असतं. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सादर करण्यासाठी व्यवस्थापकीय समितीने मागील संपूर्ण वर्षाचा कारभार, राबवण्यात आलेले उपक्रम यांचा आढावा घेणारा वार्षिक अहवाल तयार करणं आवश्यक असतं आणि तो सभेसमोर मांडायचाही असतो. संस्थेकडे असलेली जी शिल्लक निधी आहे त्याचा विनियोग कसा करायचा याबाबतचा ठराव आणि योजना तयार करून वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मंजुरीसाठी मांडणं सुद्धा आवश्यक असतं. त्याचबरोबर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पुढील वर्षाचं लेखापरीक्षक लेखापरीक्षण करण्यासाठी नेमणूक करणं गरजेचं असतो. त्याचा विषय सुद्धा वार्षिक सर्वसाधारण सभेच्या नोटीसमध्ये असणं अनिवार्य असतं. त्याचबरोबर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये म्हणजे निबंधकाने नियमानुसार किंवा अधिनियमाच्या तरतुदीनुसार जी काही मागितलेली माहिती असेल, कोणती माहिती असेल, ती माहिती जी आहे ती वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सादर करणं बंधनकारक असतं. वार्षिक सर्वसाधारण सभेचा जो काही विषय पत्रिका आहे, नोटीस आहे, ती नोटीस उपविधी क्रमांक चौऱ्याण्णवनुसार काढायची असते. काहींच्या उपविधीमध्ये पंच्याण्णव क्रमांक असू शकतो. त्याचबरोबर वार्षिक अहवाल, लेखापरीक्षण अहवाल, ताळेबंद पत्रक, जमा खर्च पत्रक, वार्षिक अर्थसंकल्प आणि लेखापरीक्षक नेमणुकीचा प्रस्ताव अशा गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या नोटीसबरोबर पाठवणं गरजेचं असतं. जी व्यवस्थापकीय समिती आहे, व्यवस्थापन समिती आहे, संचालक आहेत, त्यांनी त्यांच्या मासिक सभेच्या बैठकीमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा बोलावण्याचा निर्णय घ्यायचा असतो. विषय पत्रिका ठरवायची असते. वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्याचा दिनांक, वेळ आणि ठिकाण हे निश्चित करायचं असतं आणि चौदा दिवसाची, पूर्ण चौदा दिवसांची नोटीस जी आहे, सूचना जी आहे ती सभासदांना द्यायची असते. तेव्हा ती सभा वैध मानली जात. नियम साठ एक नुसार आणि उपविधी क्रमांक चौऱ्याण्णव नुसार. नोटीस पाठवताना महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची असते ती म्हणजे नोटीस पूर्ण चौदा दिवसाची, याचा अर्थ असा की ज्या दिवशी नोटीस पाठवली तो दिवस गणला जात नाही, त्याचबरोबर ज्या दिवशी सभा आहे तो दिवस सुद्धा चौदा दिवसामध्ये गणला जात नाही. त्यामुळं साधारणपणे सोळा दिवसाची नोटीस तुम्ही पाठवणं गरजेचं असतं. समितीनं ही नोटीस प्रत्येक सदस्याला त्याने संस्थेकडे नोंदवलेल्या पत्तावरती पाठवली पाहिजे, जेणेकरून कुठलाही सभ सदस्य असा म्हणू शकणार नाही की मला माहिती दिली नाही, असा त्या कधी दावा करू शकणार नाही. नोटीस योग्य पद्धतीनं पाठवण्यासाठी पोस्टाने, डिलिव्हरीद्वारे, ईमेलद्वारे, कुरिअरद्वारे आणि महत्त्वाचं म्हणजे ही नोटीस जी आहे ती संस्थेच्या नोटीस बोर्डवर सुद्धा लावली पाहिजे. की वार्षिक सर्वसाधारण सभेची जी नोटीस आहे ती त्याची एक प्रत निबंधक कार्यालयामध्ये सुद्धा तुम्ही माहितीसाठी दिली पाहिजे. नोटीसमध्ये सभेचा अजेंडा, सर्व विषय जे आहेत ते स्पष्टपणे लिहिणं आवश्यक असतं. विषयांशिवाय सभा ही साधारणपणे बेकायदेशीरच मानली जाते. कलम पंच्याहत्तरमध्ये पंच्याहत्तर दोन मध्ये अजेंडा जो वार्षिक सर्वसाधारण सभेची जी विषयपत्रिका असते त्याच्यामध्ये काही गोष्टी ह्या अनिवार्य आहेत, जसं की वार्षिक अहवाल, लेखापरीक्षण अहवाल, दोष दुरुस्ती अहवाल, नफा तोटा पत्रक, ताळेबंद, पुढील वर्षाचा अर्थसंकल्प, या हे विषय जे आहेत ते अनिवार्य असतात. तसेच पुढील वर्षासाठी लेखापरीक्षकाची नेमणूक करणं यासह इतर विषय घेतले जाऊ शकतात. उपविधीमध्ये वर्षभरामध्ये जे काही बदल केले गेले असतील, बायलॉ अमेंडमेंट केली गेली असेल किंवा करायची असेल तर तो विषय सुद्धा या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या विषयांमध्ये घेतला जाऊ शकतो. नोटीसमध्ये दिनांक, वेळ, ठिकाण स्पष्टपणे लिहिणं बंधनकारक असतं, जेणेकरून सभासद हे वेळेवर सभेला सहभागी होऊ शकतात. वार्षिक सर्वसाधारण सभा ज्या दिवशी असते त्या दिवशी उपस्थितांची हजेरी घेणं, हजेरीची नोंद घेणं हे अनिवार्य असतं. ते पत्रिकेमध्ये जी वेळ दिलेली आहे त्या वेळेला एकूण सभासदांच्या एक पंचमांश सदस्य किंवा वीस सदस्य यापैकी जे कमी असेल तितक्या संख्येचे सदस्य उपस्थित राहिल्यानंतर सभा ही सुरू होते, कोरम हा पूर्ण होतो. सभेचा कोरम पूर्ण झाला नसेल आणि तुमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या विषयपत्रिकेमध्ये नोटीसमध्ये तुम्ही ती सभा त्याच दिवशी घेण्याच्या संदर्भामध्ये टीप काही लिहिली असेल तर सभा त्या टीप केलेल्या वेळेमध्ये वेळेला तुम्हाला घेता येते, तोपर्यंत सभा ही तहकूब करावी लागते. मात्र वार्षिक सर्वसाधारण सभेच्या नोटीसमध्ये अशी कुठलीही टीप नसेल तर मग ती जी सभा आहे, तहकूब झालेली जी सभा आहे ती सात ते तीस दिवसांच्या आत घेता येते आणि अशा सभेला जो कोरमची अट आहे ती कोरमची अट लागू नाही. उपविधी क्रमांक शंभर. वार्षिक सर्वसाधारण सभेची जो विषय पत्रिका असते त्यानुसार सर्व विषयांवरती चर्चा नाही झाली म्हणजे तुमची वार्षिक सर्वसाधारण सभेचं कामकाज पूर्ण ज्या दिवशी ठरली त्या दिवशी पूर्ण नाही झालं तर सभासदांच्या संमतीनं शिल्लक कामकाज जे आहे ते तीस दिवसाच्या आत पुढील सभा घेऊन पूर्ण करायचं असतं. उपविधी नियम क्रमांक साठ. सभा सुरू झाल्यानंतर सभेच्या सुरुवातीलाच सचिवानं किंवा ज्या व्यक्तीला जबाबदारी दिली असेल त्या व्यक्तीनं सभेचं नोटीस आणि विषयपत्रिका मोठ्याने वाचून दाखवली पाहिजे. सभेचं संपूर्ण कामकाज हे विषयपत्रिकेमध्ये ज्या क्रमाने विषय लिहिलेले आहेत त्या क्रमानेच होणं अपेक्षित आहे. विषयाबाहेरील जर एखादा विषय आला तर सभेची संमती घेतल्याशिवाय तो घेता येत नाही. अनेकदा वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेचा जो अध्यक्ष आहे तो गैरहजर राहतो. अशा परिस्थितीमध्ये ती वार्षिक सर्वसाधारण सभा ही सुरळीत पार पाडावी यासाठी सभापतीची किंवा त्या सभेपुरत्या अध्यक्षाची नेमणूक करावी लागते. जर समजा अध्यक्ष अनुपस्थित राहिला संस्थेचा किंवा उपस्थित आहे मात्र तो सभेचं अध्यक्षपद भूषवायला तयार नाहीये, तर अशा प्रसंगी उपस्थित सभासदांपैकी कोणत्याही एका सभासदाला सभापती म्हणून बहुमताने निवड केली जाऊ शकते. सभेवरती संपूर्ण नियंत्रण, सभेतील वादविवाद किंवा अव्यवस्था झाल्यास सभापतीला शिस्त प्रस्थापित करण्याचा, आवश्यक ते आदेश देण्याचा अधिकार असतो. सभा ही सुरळीत पार पाडावी यासाठी अध्यक्षाला खूप सारे अधिकार असतात. त्यामुळं अनेक जेव्हा सभासद गोंधळ घालत असतात तर त्यांना आवरण्याचं काम हे अध्यक्ष करू शकतात. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये समितीने संपूर्ण वर्षाचा कारभार, उपक्रम, महत्त्वाची कामं, साध्य केलेली निकाल, प्रलंबित बाबी यांचा आढावा घेणारा वार्षिक अहवाल सभेसमोर ठेवणं बंधनकारक आहे. यामुळं सभासदांना संस्थेचा कारभार समजतो आणि ते सूचना किंवा प्रश्न विचारू शकतात. शासनाच्या तालिकेवरील लेखापरीक्षकानं केलेलं लेखापरीक्षण, ऑडिट रिपोर्ट हा वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठेवणं आवश्यक असतं. यात संस्थेच्या संस्थेची जी आर्थिक स्थिती आहे, व्यवहारातील त्रुटी असतील किंवा कायदेशीर तरतुदींचं, बाबींचं अनुपालन याबाबतची काही निरीक्षणं असतात, ते सभासदांना माहीत होणं गरजेचं असतं. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मागील लेखापरीक्षणामध्ये लेखापरीक्षकानं दाखवलेल्या त्रुटींवर समितीने केलेल्या कारवाईचा अहवाल, त्याला रेक्टिफिकेशन, दोष दुरुस्ती अहवाल, रेक्टिफिकेशन रिपोर्ट हा वार्षिक सर्वसाधारण सभेपुढे ठेवणं आवश्यक असतं. त्यामुळं सभासदांना कळतं की लेखापरीक्षणातल्या ज्या त्रुटी आहेत त्या दूर केल्या आहेत आणि सभा सम समितीनं त्यांची जबाबदारी पूर्ण केलेली आहे. त्याचबरोबर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये लेखापरीक्षण झाल्यानंतर जे ताळेबंद आहेत, नफा तोटा पत्रक जे आहे, balance sheet, income expense statement हे ठेवणं सुद्धा बंधनकारक असतं. ही कागदपत्र वार्षिक सर्वसाधारण सभेपूर्वी चौदा दिवस आधी संस्थेच्या नोटीस बोर्डवरती सुद्धा सभासदांच्या पाहणीसाठी ठेवले पाहिजेत. त्याचबरोबर नोटीससोबत ते पाठवूनही दिले पाहिजेत. ज्या ठिकाणी समिती पारदर्शक काम करते त्या ठिकाणी समिती लेखापरीक्षण अहवाल, दोषदुरुस्ती अहवाल, ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक, शिल्लक निधीचा विनियोग वगैरे या सर्व गोष्टी ज्या आहेत ते वार्षिक सर्वसाधारण सभेच्या नोटीसबरोबरच पाठवून देत असतात, ज्यामुळं संस्थेमध्ये अधिक पारदर्शकता राहत असते.
आणि सभासदांना प्रश्न विचारण्याची तितकीशी आवश्यकता पडत नाहीत, वाद निर्माण होत नाही. मात्र जेव्हा लपवाछपवी केली जाते तेव्हा ते संशयाचं धुकं निर्माण करतात, ज्याच्यामध्ये वाद निर्माण होतात. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेच्या कामकाजातून मिळालेला अधिशेष सरपल सरप्लस जे आहे, निधीचा उपयोग कसा करायचा याचा आराखडा वार्षिक सर्वसाधारण सभेपुढे ठेवला पाहिजे. उदाहरणार्थ राखीव निधी आहे, दुरुस्ती निधी आहे, सांस्कृतिक निधी आहे, लाभांश आहे, तर हे सभेपुढे ठेवलं पाहिजे आणि त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला पाहिजे. त्याचबरोबर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पुढील वर्षासाठी उत्पन्न आणि खर्चाचं अंदाजपत्रक, जमा खर्चाचं अंदाजपत्रक सभासदच्या मान्यतेसाठी ठेवलं पाहिजे. म्हणजे वार्षिक अर्थसंकल्प या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभेपुढे ठेवला गेला पाहिजे. रिटर्न फाईल करणं हेही अतिशय महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर उपविधीमध्ये सुधारणा केली असल्यास, निवडणूक जर येत असेल, आयोजित होणार असेल, निवडणुकीची सद्यस्थिती काय आहे या संदर्भामध्ये माहिती ही सर्वसाधारण सभेमध्ये ठेवली पाहिजे. त्याचबरोबर निबंधकाने जी काही माहिती संस्थेकडून मागितलेली असेल ती माहितीच्या संदर्भामध्ये इत्यंभूत वस्तुस्थिती तपशील हा सर्वसाधारण सभेला दिला पाहिजे. सर्वसाधारण सभेमध्ये जी ठराव मांडण्याची पद्धत असते त्यामध्ये महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे सूचकाचा आणि दुसरा अनुमोदकाचा. प्रत्येक ठराव सभेसमोर मांडताना एक सभासद हा सूचक असतो जो प्रस्ताव मांडतो आणि दुसरा एक सभासद असतो जो अनुमोदन करतो, त्याला अनुमोदक असं म्हणतात. हे करणं अतिशय म्हणजे बंधनकारक आहे. त्यानंतर त्या ठरावावरती मतदान घेऊन तो ठराव संमत होतो किंवा नाकारला जातो. सर्वसाधारण जे ठराव आहेत, जे विषय अधिनियमात नियमात विशेष ठराव म्हणून नमूद केलेले नाहीत, ते साध्या ते साधे ठराव मानले जातात. तर हे जे साधे ठराव असतात तर त्यांच्यासाठी साधं सिंपल बहुमत मेजॉरिटी जी आहे ती पुरेशी असते. मात्र विशेष ठराव असतात, विशेष ठरावामध्ये संस्थेचे एकत्रीकरण असेल, विभाजन असेल, नोंदणी बदल असेल, उपविधीमध्ये सुधारणा असेल, तर अशा परिस्थितीमध्ये विशेष बहुमत लागतं. ते म्हणजे अशा ठरावामध्ये उपस्थित सभासदांच्या दोन तृतीयांश बहुमताने या ठरावांना मंजुरी द्यावी लागते. जर एखाद्या सभासदाला संस्थेतून काढून टाकायचं असेल, एक्सपल्शन करायचं असेल एखाद्या सभासदाचं, तर उपस्थित सदस्यांच्या तीन चतुर्थांश बहुमताने त्याचा ठराव पास करावा लागतो. मतदानाची जी पद्धत असते सर्वसाधारण सभेमध्ये, हे मतदान हातवरून हात वर करून केलं जातं आणि आवश्यकतेनुसार मग मतपेटीद्वारे, बॅलेट बॉक्सद्वारे सुद्धा वोट मतदान घेतलं जाऊ शकतं किंवा मग अध्यक्षांनी ठरवलेल्या अन्य पद्धतीनं सुद्धा मतदान घेतलं जाऊ शकतं. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये नाममात्र सद सभासदांना मतदानाचा अधिकार नसतो. ज्या ठिकाणी ठरावाच्या बाजूने आणि ठरावाच्या विरोधामध्ये समसमान मतं पडतात त्या ठिकाणी सभापती किंवा अध्यक्षांना एक निर्णायक मताचा अधिकार असतो, कास्टिंग वोटचा अधिकार असतो. त्या मतदानाद्वारे, त्या मताद्वारे संबंधित ठराव पास किंवा नापास केला जाऊ शकतो. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये कोणता ठराव कशा पद्धतीने मंजूर झाला, किती मतं मिळाली, किती विरोध झाला याची स्पष्ट नोंद मिनिट बुकमध्ये घेणं बंधनकारक असतं. यावर सभासदांनी विशेष लक्ष द्यायला पाहिजे. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये झालेल्या प्रत्येक चर्चेची, प्रश्नोत्तरांची आणि ठरावांची सविस्तर नोंद इतिवृत्तामध्ये घेणं बंधनकारक असतं. नियम बासष्ट नुसार, उपविधी क्रमांक एकशे सहा नुसार. या इतिवृत्तामध्ये, मिनिट्स बुकमध्ये प्रत्येक सभेच्या नोंदीवर त्या सभेचा जो अध्यक्ष असतो, सभापती असतो, त्याने सही करणं अनिवार्य असतं. सर्वसाधारण सभेमध्ये ठरावाची स्पष्ट नोंद घेणं गरजेचं असतं. कोणता ठराव कोणत्या सभासदाने मांडला, कोण कोणी अनुमोदन दिलं, किती सभासदांनी तो म-, मतांनी मंजूर झाला किंवा नाकारला गेला, याची स्पष्ट नोंद ही तुमच्या इतिवृत्तामध्ये घेणं ग-, अनिवार्य आहे, गरजेचं असतं. वार्षिक सर्वसाधारण सभा झाल्यानंतर तीस दिवसांच्या आत वार्षिक सर्वसाधारण सभेचा संक्षिप्त वृत्तांत आणि ठरावांची प्रत संस्थेच्या नोटीस बोर्डवरती लावणं बंधनकारक असतं. वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित राहिलेल्या सर्व सभासदांची सही उपस्थिती वहीत मिनिट्स बुकमध्ये घेणं आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्ही उपस्थितांची वेगळी सही वहीच केली असेल तर त्यामध्ये किंवा मग मिनिट्स बुकमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता जर कमी सभासद असतील तर. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मंजूर झालेले ठराव समितीने वेळेत आणि प्रामाणिकपणे ते अंमलात आणले पाहिजेत, ते त्यांच्यावरती बंधनकारक असतं. वार्षिक विवरणपत्र तयार करणं म्हणजे वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मंजूर झालेला अहवाल, ताळेबंद असतील, म-, त्याचं इतिवृत्त या आधारे फॉर्म नंबर एन मध्ये ॲन्युअल रिटर्न्स तयार करून निबंधकाकडे सादर करणं हे समितीची जबाबदारी असते. इतिवृत्तामध्ये चुकीची माहिती किंवा खोट्या नोंदी झाल्यास त्याची जबाबदारी संबंधित पदाधिकारी किंवा सचिवावर येते आणि त्याच्यावरती कारवाई होऊ शकते, गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. वार्षिक सर्वसाधारण सभा झाल्यानंतर दोन महिन्याच्या आत संस्थेने वार्षिक विवरणपत्र ॲन्युअल रिटर्न्स फॉर्म एन मध्ये निबंधकाकडे दाखल करणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर जर हे विवरणपत्र विहित वेळेमध्ये सादर करण्यास उशीर झाला तर समितीवरती दंड आकारला जाऊ शकतो, कारवाई होऊ शकते. लेखापरीक्षक नेमणुकीची माहिती ही तीस दिवसाच्या आत निबंधकाकडे देणं बंधनकारक असतं. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मंजूर झालेल्या ठरावांची अंमलबजावणी समितीने वेळेत केली पाहिजे. सभेचे जे इतिवृत्त आहेत, जे निर्णय आहेत ते सदस्यांना कळवणं समितीवरती बंधनकारक असतं. लेखापरीक्षण अहवालामधील त्रुटी ज्या आहेत त्याच्यावरती कार्यवाही दर्शवणारा रेक्टिफिकेशन रिपोर्ट, दोषदुरुस्ती अहवाल वार्षिक सर्वसाधारण सभेनंतर निबंधकाकडे दाखल करणं गरजेचं असतं, तो त्यांनी दाखल केला पाहिजे. फॉर्म एन सोबत म्हणजे जे वार्षिक विवरणपत्र जे जोडायची कागदपत्र जी असतात तर फॉर्म एन सोबत लेखापरीक्षण, ताळेबंद, नफातोटा पत्रक, लेखापरीक्षण अहवाल, दोष दुरुस्ती अहवाल, वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त हे सर्व निबंधक कार्यालयामध्ये ॲन्युअल रिटर्न्स म्हणून तुम्ही दाखल केले पाहिजेत. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या दृष्टीने सभासदांचे हक्क आणि जबाबदाऱ्या जाणून घेणंही तितकंच गरजेचं आहे. तर वार्षिक सर्वसाधारण सभेच्या नोटीससोबत तुम्हाला कोणकोणते कागदपत्र दिले पाहिजेत हे आपण सुरुवातीलाच पाहिलं. तर नोटीस मिळणं हा तुमचा अधिकार आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेची जी कागदपत्र आहेत, जे ॲन्युअल रिटर्न्स फाईल केले जाणार आहेत, तर ते सगळे कागदपत्र बघण्याचा तुम्हाला अधिकार आहे. सभासदांना वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये प्रश्न विचारण्याचा, शंका उप शंका उपस्थित करण्याचा, सम समितीकडून स्पष्टीकरण मागण्याचा अधिकार आहे. सदस्यांना ठराव मांडताना आणि सभेत मंजुरीसाठी प्रस्ताव सुचवण्याचा सुद्धा अधिकार आहे. सभेत अनुपस्थित राहिलेल्या सदस्यांना नंतर मला म्हणजे असं मला कळवलं नाही म्हणून वाद घालण्याचा अधिकार राहत नाही. जर नोटीस नियमानुसार त्यांना मिळाली असेल तर ते अशा प्रकारे वाद घालू शकत नाहीत. व्यवस्थापकीय समितीने सभा न घेतल्यास निबंधक स्वतः सभा बोलवू शकतो आणि समिती अपात्र सुद्धा ठरवू शकतो. या सर्व जबाबदाऱ्या जर समितीने पूर्ण केल्या नाही तर त्यांना पाच वर्षासाठी अपात्र केलं जाऊ शकतं, पाच हजार रुपयाचा दंड आकारला जाऊ शकतो. त्यामुळं समितीने काळजीपूर्वक वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन, नियोजन आणि प्रयोजन सर्व गोष्टी करायला आवश्यक आहे.